देश का नेता कैसा हो? देश का करायचं काय? पडळकर कुत्र्याचं करायचं काय? जयंत पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. महायुती सरकारचं करायचं काय? आगे बढ़ो. जयंत पाटील साहेब, तुम आगे बढ़ो. जयंत पाटील साहेब,
चावायचे
देश का नेता कैसा हो? देश पडळचं खर्च करायचं काय? फडणवीसचं करायचं काय? या पडळकरला पाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा. पडळकरचं करायचं काय? या भिकारचोट पडळकरचं करायचं काय? फडणवीस, फडणवीस, या पडळकरचं करायचं काय? जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो. जयंत पाटील साहब, तुम आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. देश का नेता कैसा हो? देश का नेता कैसा हो? राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
या युती सरकारनं काही गाढवं पाळलेले आहेत आणि हे गाढवं उलट्या डोक्याचे आहेत. त्याला किती वेळ धुवा, ते उकंड्यावर जाऊन लोळल्याशिवाय राहत नाहीत. अशा प्रकारचे वक्तव्य करणारे मूर्ख माणसं, पाळीव कुत्रे, ज्यांनी मंगळचोरी केलेले आहेत, असे लोक आपल्या या महाराष्ट्रामध्ये पैदास महाराष्ट्राची संस्कृती बिघडवण्याचं काम त्या ठिकाणी करत आहेत. यांना वेळी जर आवर घातला नाही तर हे निश्चितप्रमाणे महाराष्ट्राचा नाश केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून यांना वेळीच त्या ठिकाणी गाढवाची उपमा देऊन महाराष्ट्राचे गाढव म्हणून महाराष्ट्रामध्ये त्या महाराष्ट्रानं त्याला ठरवावं आणि त्या माध्यमातून याची हकालपट्टी त्या आमदारपदावरही करावी आणि महाराष्ट्राची संस्कृती जोपासण्यासाठी जयंत पाटलासारख्या माणसानं त्यांच्या वडिलांना जेवढं जीवनभर काम केलेलं आहे, त्या जीवनभर कामाला कुठेतरी डाग लावण्याचं काम हा पाळीव कुत्रा करत आहे. उलटा स्वतःच मंगळसूत्र असून त्या ठिकाणी महाराष्ट्राची चांगल्या माणसाची पत घालवण्याचं काम, आमच्या पक्षाच्या लोकांना तर त्यांना ठरवून दिल्यासारखं काम त्या ठिकाणी करत आहे. म्हणून याचा निषेध करणं जेवढं कमी आहे तेवढं त्या ठिकाणी निषेध करणं आवश्यक आहे. आमच्या आज या कार्यकर्त्यांनी, युवकांनी, जिल्हा आणि ग्रामीणच्या युवकांनी, शहरच्या युवकांनी हा कार्यक्रम आखला. खरोखरच याचा निषेध आपण सर्व स्तरातून केला पाहिजे आणि त्या माध्यमातून आपण सगळेजण एकत्र राहून याला महाराष्ट्रात भुईसपाट केल्याशिवाय राहणार नाही राष्ट्रवादी काँग्रेस, अशा प्रकारची भूमिका आमची पुढच्या भागामध्ये राहील. आणि जिथं दिसाल जिथं दिसाल तिथंच जोड्यानं मारण्याचं काम त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी निश्चित प्रमाणात करू आणि याला पळून लावल्याशी राहणार नाही, अशी आमची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची भूमिका आहे. मी त्यांचा निषेध करतो.